नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. आज आपण नोव्हेंबर महिन्याचा हप्ता E-KYC संदर्भातील डेडलाईन, ज्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाही त्यांच्या E-KYCचा गंभीर प्रश्न आणि अपात्रतेचे नवीन निकष यावर अत्यंत स्पष्टपणे चर्चा करणार आहोत. कारण आता काही दिवसातच अनेक महत्त्वाच्या डेडलाईन जवळ आलेल्या आहेत आणि यानंतर मात्र तुम्हाला हप्त्यासाठी किंवा योजनेच्या लाभासाठी थांबावं लागू शकतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दल अनेक चुकीचे मेसेज सोशल मीडियावर फिरत आहेत. कोणी म्हणत आहे 17 जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा झाला, तर कोणी जुन्या क्लिप्स टाकून खोट्या बातम्या पसरवत आहे. त्यामुळे सर्वप्रथम हे लक्षात घ्या की नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याबद्दल सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा किंवा GR जारी केलेला नाही. त्यामुळे खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. मात्र हा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. एकीकडे आचारसंहिता लागू आहे, मात्र निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता किंवा PM किसान सारख्या कल्याणकारी योजनांचे हप्ते आचारसंहितेमुळे थांबवता येत नाहीत. त्यामुळे सरकार कधीही अधिकृत घोषणा करून हा हप्ता वितरित करू शकते. काही अंदाजानुसार हा हप्ता नोव्हेंबर 18 ते 20 तारखेच्या दरम्यान येण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी डिसेंबर 8 तारखेपर्यंत हप्ता वितरित होईल असा अंदाज आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, नोव्हेंबरचा हप्ता हा E-KYC पूर्ण झाल्यावरच मिळेल, कारण की E-KYC करण्याची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर आहे. त्यामुळे ज्यांची E-KYC बाकी आहे त्यांनी ती त्वरित पूर्ण करून घ्या. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या एक हप्ता अगोदरच मतदानापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये येऊ शकतात, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणी खुश होतील. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी आपली पावर दाखवून दिली होती, सरकारला एक हाती सत्ता मिळवून दिली होती आणि मग आता देखील सरकार एक हाती सत्ता घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, यात कुठलीही शंका नाही. फक्त लाडक्या बहिणींनी एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे 18 तारखेच्या अगोदर आपली E-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. बघा, 18 तारखे ते 20 तारखेच्या दरम्यान तुम्हाला हप्ता येऊ शकतो, नाही तर मग निवडणुकीच्या एक हप्ता अगोदर मात्र तुम्हाला 100% हा हप्ता येणारच आहे. तर पुढे आपण आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. याच हप्त्या संदर्भात अनेक लाडक्या बहिणी असा प्रश्न विचारत आहेत की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे 17वा, 18वा आणि 19वा असे 3 हप्ते एकत्रित 4,500 रुपये मिळतील का? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की 3 महिन्यांचे हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता फार कमी आहे. याचे कारण म्हणजे यापूर्वीचा आपला जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा जो पेंडिंग लाभ होता तो सुद्धा अनेक पात्र लाडक्या बहिणींना एकत्रितपणे मिळालेला नाही.
काही जणांना सप्टेंबरमध्ये मिळाला तर काहींना ऑक्टोबरमध्ये मिळाला. त्यामुळे सरकार एकाच वेळेस 4 ते 5 हजार रुपये खात्यात जमा करेल अशी अपेक्षा ठेवू नका. याउलट सरकारने आधीचाच पेंडिंग लाभ न दिल्याने 3 हप्ते एकत्रित देण्याचा विचार करणे हा एक केवळ तर्क असू शकतो. थकीत हप्ते आणि आता शासनाची भूमिका काय असू शकते? तर बघा, थकीत हप्त्यांबद्दल बोलायचं झाल्यास ज्या लाडक्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांचे थकीत हप्ते अजून मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी ही मोठी शोकांतिका आहे. या मुद्द्यावर शासनाने विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. मागील लाभ देऊन एकीला एक न्याय आणि दुसरीला दुसरा न्याय अशी परिस्थिती निर्माण होता कामा नये. थकीत हप्ते मिळतील, मात्र त्यासाठी सरकारी GR येणे बाकी आहे आणि संपूर्ण योजनेतील पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांचा अंतिम आकडा निश्चित झाल्यावरच हे पैसे मिळू शकतात. त्यामुळे थकीत हप्ते हे या वर्षाच्या शेवटपर्यंत म्हणजे 2025च्या शेवटी शेवटीपर्यंत मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की 18 तारखेला एकदा KYC सर्व लाडक्या बहिणींची कंप्लीट झाली की डिसेंबरला सरकारकडे हे चित्र स्पष्ट होईल की किती लाडक्या बहिणी या पात्र आहेत आणि किती अपात्र आहेत. त्यामुळे पैसे ट्रान्सफर करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे आणि ज्या खरोखरच पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यात धडाधड पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता आपण योजनेतील सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे E-KYC. 18 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला E-KYC करायची आहे. पण हे होत असतानाच अनेक माध्यमांच्या द्वारे किंवा अनेक यूट्यूब चॅनलच्या द्वारे असं सांगण्यात येत आहे की यामध्ये मुदतवाढ मिळू शकते. पण इथे तुम्हाला सरळ सांगणं आहे, मुदतवाढ होण्याची अपेक्षा ठेवू नका. त्या अगोदरच 18 तारखेपर्यंत आपले जी E-KYC आहे ती कंप्लीट करून घ्या. कारण की मुदत वाढ होईल ना होईल माहीत नाही, पण सरकार नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते वाटप करणार आहे. त्यामुळे E-KYC complete केलेली कधीही चांगली. जर तुम्ही दिरंगाई केली तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. बघा, ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाही किंवा त्यांचा आधार नंबर उपलब्ध नाही अशा बहिणींनी E-KYC कशी करायची हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. ही खरोखरच शोकांतिका आहे, कारण लाखो लाडक्या बहिणींची KYC याच कारणांमुळे थांबलेली आहे. आणि याबाबत राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी अजूनही कोणतीही सार्वजनिक माहिती किंवा स्पष्टीकरण दिलेलं नाही. सरकारने याबाबत कुठलीही महत्त्वाच्या सूचना केलेल्या नाहीत. लाडक्या बहिणींमध्ये हा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यांनी काय करायचं यावर त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत E-KYC करण्यासाठी लाभार्थी महिलेसोबतच पती विवाहित महिलांसाठी किंवा वडील अविवाहित महिलांसाठी यांचा आधार क्रमांक देणे आवश्यक आहे. मात्र E-KYC प्रक्रियेतील ही सर्वात मोठी अडचण आहे, कारण ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत, उदाहरणार्थ विधवा किंवा घटस्फोटित महिला, त्यांना E-KYC पूर्ण करताना मोठी तांत्रिक अडचण येत आहे. या गंभीर समस्येवर राज्य शासनाने अद्याप कोणतीही अधिकृत मार्गदर्शक सूचना जारी केलेली नाही. सध्या पोर्टलवर पती किंवा वडिलांऐवजी जवळच्या नातेवाईकाचा आधार वापरण्याचा पर्याय उपलब्ध नाही. तथापि या अडचणीची शासनाने दखल घेतली असून विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अशा महिलांचा लाभ सध्या तरी चालू ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. याचा अर्थ केवळ पती वडिलांच्या आधारामुळे तुमचा लाभ लगेच बंद होणार असं नाही, तर सरकार या लाभार्थ्यांसाठी लवकरच योग्य तोडगा काढण्याच्या किंवा पर्यायी मार्ग काढण्याच्या तयारीत आहे. तरीही E-KYC पूर्ण करण्याची डेडलाईन 18 तारीख असल्यामुळे या लाडक्या बहिणींमध्ये एक संभ्रम आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी या सर्व लाडक्या बहिणींनी जे आहे त्वरित आपल्या जवळ असलेल्या महिला व बालविकास कल्याण विभाग इथे जाऊन चौकशी करावी व पुढे काय पर्याय काढता येईल याबाबत विचारपूस करावी. E-KYC न होणे किंवा ऑक्टोबरचा हप्ता न मिळण्याची अनेक कारणे असू शकतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट कारण जे आहे नावातील किंवा कागदपत्रांमधील बदल, आधार सीडिंगमधील बदल किंवा काही तांत्रिक अडचणींचा समावेश आहे. मात्र आता आपण E-KYC अडथळ्यांची प्रशासकीय आणि तांत्रिक कारणे अधिक स्पष्टपणे समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला पुढील कारवाई करता येईल. बघा, आधार बँक सीडिंगची समस्या. अनेक बहिणींचे बँक खाते आधारशी लिंक केलेले नाही किंवा ते DBTसाठी पात्र नाही. हप्ता मिळवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. अनेकदा आधार लिंक असूनही NPCI म्हणजे National Payments Corporation of India mapping योग्य नसल्यामुळे अडथळा येतो. हे बँकेत जाऊन त्वरित तपासा. आधारवरील माहिती आणि फॉर्ममधील माहिती, तुमच्या आधार कार्डवरील नाव, जन्मतारीख किंवा पत्ता आणि तुम्ही योजनेच्या फॉर्ममध्ये भरलेली माहिती यात थोडा जरी फरक असला तरी E-KYC अयशस्वी होते. त्यामुळे दोन्ही कागदपत्रे पूर्णपणे जुळतात का हे तपासलं पाहिजे. त्यानंतर बघा, e-KYCसाठी सरकारचे पोर्टल आणि आधार सर्व्हर यांच्यात वारंवार ताळमेळ लागत नाही. डेडलाईन जवळ आल्यामुळे एकाच वेळी लाखो e-KYC करत असल्याने सर्व्हरवर ताण येतो आणि प्रक्रिया पूर्ण होत नाही. यासाठी मध्यरात्री किंवा पहाटेच्या वेळी शांत वेळेत प्रयत्न करणे फार फायदेशीर ठरू शकते. आता पाहूया सर्वात महत्त्वाचे कारण, अपात्रतेचे निकष. या योजनेत अपात्र ठरण्याचे निकष नेमके काय आहेत ते प्रत्येक लाडक्या बहिणीला माहिती असायला हवे. अपात्रतेचे निकष खालीलप्रमाणे आहेत, जे तुमचे हप्ते थांबवण्याचे कारण असू शकतात. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त. त्यानंतर जर तुमच्या किंवा तुमच्या पतीच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. पुढे बघा, जर तुम्ही IT return धारक असाल किंवा नियमित कर भरत असाल तरी तुम्ही अपात्र ठरता. केंद्र किंवा राज्य सरकारचे सरकारी नोकरदार या योजनेसाठी अपात्र आहेत. एका कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित महिला एवढ्याच महिलांना लाभ मिळेल. जर एकाच कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला लाभ घेत असतील तर त्यांनी VRS च्या नियमानुसार विभक्त आणि स्वतंत्र राशन कार्ड तयार करणे आवश्यक आहे, अन्यथा त्या अपात्र ठरतील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, या सर्व माहितीच्या मुद्द्यांची नोंद घ्या. नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दलच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. E-KYC लवकरात लवकर 18 तारखेपूर्वी पूर्ण करा. आधार किंवा पती वडिलांच्या समस्येमुळे अडचण येत असलेल्या बहिणींनी शासनाच्या मार्गदर्शनाची वाट न पाहता स्वतःहून महिला व बालविकास विभागाच्या स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधून पर्याय विचारणे आणि उपलब्ध तांत्रिक मार्गांनी KYC पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या मनातील कोणताही प्रश्न असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.